नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नायडोंगरी गावात गावडुकरांचा सुळसुळाट, शेतकऱ्यांचे नुकसान. नायडोंगरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथील ग्रामपालिका हद्दीत मोठ्या प्रमाणात डुकरांचा सुळसुळाट झालेला आहे. नायडोंगरी गावातील आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे डुकरांकडून मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचा दावा शेतकरी करीत आहेत. तसेच या मोकाट गावडुकरांना बंदिस्त करण्याकामी ग्रामपालिकेला वारंवार सुचवून देखील आज पोहत ग्रामपालिकेने कुठलीही कारवाई केली नाही. कारवाईमध्ये दिरंगाई करत असल्याचे शेतकऱ्यांकडून ऐकायला मिळत आहे. यावर त्यांनी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी ग्रामपालिकेसमोर आमरण उपोषणाचा इशारा देखील दिला आहे. संपूर्ण गावात डुकरांचा सुळसुळाट झालेला आहे. शेतकऱ्यांचे सुद्धा बरेचसे नुकसान होत आहे. तरी याला जबाबदार कोण? आरोग्यही बिघडू शकतं, तरी याकडे आरोग्य अधिकारी व वन कर्मचारी अधिकारी यांनी लक्ष घालून योग्य ती कारवाई करून गावडुकरांचा बंदोबस्त करण्यात यावा, अशी मागणी शेतकरी कुटुंबीय व गावकऱ्यांनी दिली आहे.
ईश्वर आहेर, जागतिक न्यूजच्या फेसबुक लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. नायडोंगरी येथील बाळासाहेब किरण रामराव जाधव यांच्या क्षेत्रात आलेलो आहे मी.
किरण रामराव जाधव.
तर त्यांची समस्या अशी आहे की गाव डुकरांपासून त्यांच्या शेताचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे बा. मका पिकाचे तर बघू शकतो तुम्ही, खाली मका पीक वगैरे पडलेलं दिसतंय. काही त्या साईडला गावाचे बी नुकसान झालेले आहे. तर यावर त्यांचं काय मत आहे, आपण त्यांचे जाणून घेऊ.
आम्हाला अक्षरशः या डुकरांपायी इतकी तकलीफ होती आहे का जवळजवळ उन्हाळी पानकळी पिकाला इतके नुकसान करताय का आम्हाला अक्षरशः 20 प्यायची पाळी आली. आम्ही आता अर्ज देणार आहे ग्रामपंचायतला, ग्रामपंचायतीने त्याची सूचना करावी, नाहीतर आम्ही आता या उपोषणाच्या त्या
अमर
अमर उपोषण करायची सुद्धा आमची तयारी. अक्षरशः काय 26 जानेवारीला तुमची ग्रामसभा आहे, त्या टायमाला आम्ही अक्षरशः अमर उपोषण करणार येणार आहे.
अमर उपोषण आम्ही करणार म्हणजे आमची इतकी नुकसान आहे की आम्हाला झोप येत नाही.
अक्षरशः आम्हाला 20 पिण्याची पाळी.
रात्रंदिवस आम्ही शेतात बसेल राहतो डुकरं हाकलायला, त्याच्यामुळे आमची फार नुकसान आहे. गहू, मक्का, कोणचं बी पीक टाका, पावसाळी टाका का उन्हाळी टाका, सगळे आमची नुकसान होत राहते.
कपाशी.
त्याच्यामुळे आम्ही लई त्रस्त झालो. याच्यावर ग्रामपंचायतने काहीतरी तोडगा काढला पाहिजे, नाहीतर आम्हाला अमर उपोषण केल्याशिवाय पर्याय नाही.
और नंदू नंदू आयर यांचं मत जाणून घेऊया आपण.
गेल्या अनेक दिवसापासून हे किरण जाधव किंवा बाबासाहेब जाधव यांनाच त्रास आहे असं काही नाही आहे. हे प्रत्येक शेतकऱ्याला त्रास चालू आहे. याकरता आम्ही तोंडी देखील त्या डुकर मालकांना सांगितलं आहे की बा या डुकरांचा बंदोबस्त करण्यात यावा, पण ते काय करतात सध्या बालाजीनगरवरून ते पकडायचे आणि आपल्या खंडेराव महाराज मंदिराकडे सोडायचे, तिकडनं आणायचे आणि इकडे सोडायचे, हा उद्योग चालू आहे. त्यामुळे सर्व शेतकरी त्रस्त आहे. याकरता ग्रामपालिकेने होईना त्यांना बोलवून त्या मालकांना समज दिली पाहिजे, अन्यथा ती समज नाही दिली तर आम्हा शेतकऱ्यांना या आंदोलनात करावं लागेल किंवा उपोषणाला बसावं लागेल असं आम्हाला सर्वांना वाटत आहे.
ठीक आहे, आपण बघू शकता यांची जी समस्या आहे याकडं आपलं लक्ष आहे. ग्रामपालिकेने याचा लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे. याच्यासाठी मी ईश्वर आहेर व जागतिक न्यूज चॅनल कायम सोबत.
प्रतिनिधी ईश्वर आहेर, नांदगाव, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.